नामविस्तार दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगरला आपण अभिवादन करण्यासाठी आलेले आहात. वीस बावीस वर्षाच्या प्रदीर्घ आणि लंब्या लढाईनंतर विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळालेलं आहे. काय भावना आहे, काय अभिवादन करणार? आज जे नामांतर शहीद आहे त्यांना काय अभिवादन करणार?
कसं आहे की एकतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या मराठवाडा विद्यापीठाला मिळावं म्हणून जवळ जवळपास सोळा वर्षाच्या अतिशय संघर्षानंतर याचा नामविस्तार या ठिकाणी करण्यात आला. परंतु त्याच्यामध्ये अनेक तरुणा तरुणांनी त्याच्यामध्ये त्यांचं बलिदान दिलं आणि खरं तर त्याच्यामधूनच हा या ठिकाणी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या ठिकाणी देण्यात आलं, हा त्या ठिकाणी सूर्य पुन्हा उगवला. खरं तर एवढा वर्ष यासाठी लावणं हे योग्य नव्हतं, कारण एवढा मोठा संघर्ष केल्याच्या नंतर सरकारला जाग आली आणि त्याच्यामध्ये परत त्याला नाव देण्यात आलं. खरं तर आज या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून अनेक जण या ठिकाणी आजच्या दिवशी उपस्थित राहत असतात. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्या ठिकाणी दिलं गेलेलं आहे, परंतु आज त्या ठिकाणी ज्या असणाऱ्या समस्या आहेत त्या समस्यांकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. आणि विद्यापीठ म्हणलं की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की त्या ठिकाणी सगळे मुलं राज्यभरातून त्या ठिकाणी येत असतात आणि इथूनच अनेक तरुण हे या चळवळीचे नेते बनलेले आहेत. आणि त्याच्यामधून या महाराष्ट्रातील तरुणांना एक यांनी नवीन पद्धतीनं आपल्या या तरुणांना कशा पद्धतीनं आपण या पुढे गेलं पाहिजे आणि यासाठी खऱ्या अर्थानं या सर्वांनी काम करणं गरजेचं आहे. आज जर बघितलं तर समाजामध्ये सुशिक्षित अनेक तरुण पडलेले आहेत, परंतु त्यांच्याकडे आज रोजगार उपलब्ध नाही. शिकलेले आहेत, बरोबर आहे, सगळं आहे, आईवडिलांनी खर्च करून त्यांना परिस्थिती नसताना शिकवलेलं आहे, परंतु शिकून सुद्धा आज ती मुलं काहीच त्यांना नोकरी धंदा नसल्यामुळं आज बेकारीमध्ये आहेत. आणि म्हणून खरं तर आज आम्ही महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं हेच या ठिकाणी सांगणार आहे की या महाराष्ट्रातील तरुणांना उभं करण्यासाठी म्हणून हा पक्ष नव्यानं निर्माण झालेला आहे. आम्हाला काय कुठं निवडणुकांमधून कुठं आम्हाला आमदारक्या मिळाल्या पाहिजेत, खासदारक्या मिळाल्या पाहिजेत हे आम्हाला त्या ठिकाणी अपेक्षित नाही. आम्हाला अपेक्षित एवढंच आहे की जो या समाजामधील तरुण भरकटत चाललेला आहे, व्यसनाधीन व्हायला लागलेला आहे, याकडं कुणीही लक्ष द्यायला तयार नाही. अनेक तरुणांची कुटुंब या ठिकाणी उद्ध्वस्त झालेले आपल्याला बघायला मिळतील. या आंबेडकरी फुले शाहू आंबेडकरी या चळवळीमध्ये अनेकांनी योगदान दिलं आणि आज जर का त्यांच्या परिस्थित्या पाहिल्या आपण तर त्यांच्या घरच्या परिस्थिती अतिशय बिकट परिस्थितीमध्ये ते जगतायत आणि त्यांनी या चळवळीला योगदान दिलं म्हणजे काही त्यांची चूक नाही, परंतु त्यांनी जे प्रॉपर आपल्या कुटुंबाकडे लक्ष देणं गरजेचं होतं आणि ज्या वेळेस आपलं कुटुंब आपण व्यवस्थित सांभाळू त्याच्यानंतर त्यातील दोन पैसे आपण समाजासाठी खर्च करू शकू आणि म्हणून याकडे प्रामुख्यानं दुर्लक्ष झालंय आणि तरुण हा व्यसनाधीन बनत चालला आणि त्यांची कुटुंब या ठिकाणी उद्ध्वस्त होताना आपल्याला बघायला मिळतंय. आणि या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून या महाराष्ट्रातील अनेक तरुणांना विविध योजनांच्या माध्यमातून त्यांची कुटुंब उभं करण्याचं काम आम्ही पाठीमागच्या काळामध्ये केलेलं आहे आणि भविष्यातही आम्हाला तेच काम करायचं आहे की या महाराष्ट्रातील तरुणांना हे स्वतःच्या पायावरती आम्हाला उभं करायचं आहे. सगळेच राजकारण करतायत परंतु प्रॉपर त्यांच्या कुटुंबाकडे कुणी लक्ष देत नाही आणि म्हणून आम्ही प्रॉपर त्यांच्या कुटुंबापर्यंत पोहोचून त्या तरुणांची अवस्था काय, महिलांची अवस्था काय, वयोवृद्ध लोकांची अवस्था काय, याच्यासाठी आपल्याला काय करता येईल त्या पद्धतीनं आमचं या ठिकाणी प्रयत्न सुरू आहे.
सर, आज आपण अभिवादन करण्यासाठी आलेले आहात. विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं यासाठी एक मोठा लढा लढला गेला. त्यामध्ये अनेकांच्या आयुष्याची, संसाराची राख रांगोळी झाली, अक्षरशः आगीवर जिवंत जाळण्यात आले. त्यांच्या स्मरणार्थ जे शहीद स्मारक बनतोय, तीन वर्षापासून ते का त्याचं काम अर्धवट आहे. जे झालंय त्याचा दर्जाही निकृष्ट आहे. त्याच्यासाठी तुमच्याच पक्षाचे जिल्हाध्यक्षांनी मोठा लढा उभारला, पण अजूनही ते काम पूर्ण झालेलं नाही. त्याची मुदत नऊ महिन्याची होती, त्याला तीन वर्ष झालंय, अजूनही ते काम रेंगाळलेलं आहे. याकडे आपण कसं बघतो?
मध्यंतरीच आमच्या जिल्हाध्यक्ष आमचे राहुलजी वडमारे यांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं आणि त्यांनी त्या बाबतीमध्ये लक्ष घातलंय. आपण जसं सांगितलं की त्याची मुदत नऊ महिन्याची असताना त्याला तीन वर्ष होत आलेत, तर आम्ही लवकरच म्हणजे आमचं राहुलजी वडमारे यांच्या सोबत आम्ही त्यांना घेऊन आज आम्ही अजितदादा पवार साहेबांच्या सोबत, त्यांच्या राष्ट्रवादी पक्षासोबत आमचा पक्ष आहे, तर त्याच्यामध्ये आम्ही त्यांना भेटून या ठिकाणचं जे काम आहे ते दर्जेदार व्हावं आणि ते लवकरात लवकर पूर्ण व्हावं यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न निश्चितपणे करू. आणि लवकरात लवकर जे आमच्या जिल्हाध्यक्षांनी जे त्या ठिकाणी जे प्रयत्न सुरू केलेले आहेत ते प्रयत्न त्या ठिकाणी पूर्ण झालेले आपल्याला दिसतील.
छत्रपती संभाजीनगरला विद्यापीठ व्हावं ही बाबासाहेबांची इच्छा होती. सर्वात पहिले मागणी बाबासाहेबांची होती. विद्यापीठाची स्थापना झाली, कालांतराने बाबासाहेबांचं देहावसान झालं, पण आज नामान नामविस्तार पण झालेला आहे. बाबासाहेबांनी ज्या भावनेतून विद्यापीठ मागितलं होतं आणि ज्या भावनेतून पीएचची निर्मिती केली होती ती आज खरी ठरते का? कारण विद्यापीठाचा आजचा दर्जा जर बघितला तर तो खालावलेला आहे. फक्त नामविस्तार झाला, बाकी सुविधाच्या नावाने बोंब आहे. याकडे कसं लक्ष वेधायचं?
आपण म्हणल्याल तसं बरोबर आहे की ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी ज्या बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं, त्यांच्या जे डोक्यामध्ये कल्पना होती त्यानुसार ज्या पद्धतीनं ते पुढे जायला पाहिजे होतं ते आपण म्हणता त्या पद्धतीने निश्चितपणे त्या ठिकाणी अनेक गोष्टींचा अभाव आहे.
आपण सत्तेत आहात म्हणून.
परंतु त्याही गोष्टींना आम्ही आमचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांच्या माध्यमातून ज्या ज्या ते त्या ठिकाणी ज्या गोष्टींची आवश्यकता आहे आणि ज्या गोष्टी खरोखर तिथं लागणार आहेत परंतु मिळत नाहीत अशा काही गोष्टींची त्यांच्याकडून आम्ही माहिती घेऊन ज्यावेळेस आम्ही अजितदादांना भेटू त्यावेळेस त्या सगळ्या गोष्टींची त्या ठिकाणी पूर्तता करण्याच्या बाबतीमध्ये आम्ही अजितदादांशी चर्चा करून निश्चितपणे खरं तर हे आपलं कामच आहे की ज्या ठिकाणी आज बाबासाहेबांचं नाव त्या विद्यापीठाला दिलंय आणि तिथं ज्या गोष्टींचा अभाव आहे त्या गोष्टी आपण त्या ठिकाणी निश्चित त्या प्रशासनाने सुद्धा शासनाकडे त्या मागितल्या पाहिजेत आणि त्या पूर्ण केल्या पाहिजेत. आणि जर प्रशासन त्या पद्धतीचं काम करत नसेल तर सामाजिक कार्यकर्ते म्हणून एक आपलंही त्या ठिकाणी काम आहे, म्हणून आपण त्या ठिकाणी निश्चितपणे जे काही गोष्टींची कमतरता आहे ती सुद्धा पूर्ण करण्याच्या बाबतीमध्ये आपण त्या ठिकाणी प्रयत्न निश्चितपणे करू.
नामविस्तार झाल्यानंतर सर्व जनतेची आता अशा अपेक्षा आहे मराठवाड्यातील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला केंद्रीय दर्जा मिळावा. नामान नामविस्तार झाल्यानंतर बाबासाहेबांना भारतरत्न देण्यात आलेला आहे, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ एवढाच उल्लेख होतो, कागदपत्री तोच आहे, भारतरत्न अजून लावल्या गेलेलं नाही. आपण सत्ताधारी आहात, सत्ता पक्षात आपण सामील आहात सत्तेमध्ये, ही मागणी करणार का आणि ही कधीपर्यंत मागणी पूर्ण होण्याची शक्यता आहे?
या ठिकाणी मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की ज्या ज्या गोष्टींच्या मागण्या आहेत आणि ज्या ज्या गोष्टींच्या या ठिकाणी अडचणी आहेत त्या सगळ्या आम्ही आमच्या जिल्हाध्यक्षांसोबत चर्चा करून त्या ठिकाणी या ठिकाणचे एक निवेदन आपल्या पक्षाच्या मार्फत तयार करून आम्ही त्या ठिकाणी शिष्टमंडळ घेऊन जाऊन आम्ही त्या ठिकाणी भेटून लवकरच या बाबतीमध्ये जो काही निर्णय होईल तोही आपल्या समोर आम्ही सांगण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू.
सर, एक राजकीय पक्ष
सर, ते बेरोजगारांचे फायदे तुम्ही सुरुवातीला तुमचं टार्गेट किती राहणार आहे?
महात्मा फुले योजनेअंतर्गत पाहिजे की?
टार्गेट आमचं साधारणतः कमीत कमी आता सध्या तरी आमचं दहा हजार तरुणांना उभं करण्याचं सुरुवातीचं प्लॅनिंग आहे आणि तशा पद्धतीनं आम्ही आता कामकाज आमचं सुरू झालेलं आहे.
लवकरच महाराष्ट्र स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरे जाणार आहे. आपल्या पक्षाचे ध्येय धोरण काय असणार? निवडणुकीला आपण कसे सामोरे जाणार जाणार आहात का? आणि गेला तर कोणत्या पक्षाबरोबर युती राहणार आहे?
आता कसं आहे की आम्ही ह्या विधानसभेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवारांचा जो गट आहे त्यांच्यासोबत या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाची आम्ही युती केलेली आहे आणि ती पुढं पण कंटिन्यू राहील. त्यामुळं येणाऱ्या जे पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, या ठिकाणी निश्चितपणे त्यांच्याशी लवकरच आमची एक बैठक होणार आहे आणि त्याच्यामध्ये कुठून कसे उमेदवार द्यायचे, किती द्यायचे, काय तो सगळं त्या ठिकाणी एक आमची कोर कमिटी पण त्या ठिकाणी निर्णय घेईल बसून.
सर, विद्यापीठात आंबेडकरी चळवळ दडपल्या जाते असा आरोप होतोय. मनुवादी विचारसरणी डोकं वर काढते का असं वाटतंय?
नाही, आता बघा की प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने काम करत असतो आणि जशास तसं उत्तर आपल्याही चळवळीतले कार्यकर्ते त्या त्या ठिकाणी निश्चितपणे देतात आणि आपण ते बघत असतो. त्यामुळं कोणी डोकं वर काढलं म्हणून काही या आपल्या संघटना काही थांबणार नाहीत आणि त्या काही त्यांच्याकडे बघत बसणार नाहीत. वेळ प्रसंगी ते आपण पाठीमागच बघितलं की आपले जिल्हाध्यक्ष दोन दिवस जेलमध्ये बसले आंदोलन करून. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की त्या ठिकाणी कुठलाही भीमसैनिक पाठीमागं सरणार नाही. ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या ठिकाणी तो धाडसाने समोर जाईल हे निश्चितपणे आपणाला सांगतो.
सर, सर्व युवकांना काय आव्हान करणार?
माझं तरुणांना एवढाच आव्हान आहे या ठिकाणावरून की आपण राज्यामध्ये अनेक पक्षामध्ये आपण सर्वांनी कामं केलेली आहेत. त्याही पक्षाने किती तरुणांना काय दिलं घेतलं हे सगळ्यांना माहित आहे. उभ्या महाराष्ट्राने ते सगळं बघितलेलं आहे. जरी हा पक्ष एक दोन वर्षाचा असेल, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा स्थापन करून अजून दोन वर्ष पूर्ण झालेली नाहीत, तरी सुद्धा या पक्षाने जवळपास साधारणतः सव्वाशे कुटुंब त्या ठिकाणी स्वतःच्या पायावरती उभं केले, म्हणजे सव्वाशे तरुणांना उभं केले. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की महाराष्ट्रातील तरुणांनी सुद्धा म्हणजे इतरत्र भरकटत न जाता योग्य दिशेनं आपल्याला जो कोणी उभा करतोय याच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहिलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी आम्ही कार्यकर्त्यांना महाराष्ट्रामधल्या सगळ्याच तरुणांना या ठिकाणी एकच आवाहन करेन की बाबा, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा योग्य पद्धतीनं तरुणांना मदत, महिलांना मदत, सगळ्यांना मदत करत चाललेला आहे. तर याच्या पाठीशी आपण सगळ्यांनी उभं राहावं, जे भविष्यात आपली ताकद वाढल्यानंतर अजूनही आम्हाला जोमाने काम करण्यासाठी चांगली ताकद भेटेल. आणि म्हणून तरुणांना आता मी जसं सांगितलं की आता आमचं टार्गेट आहे, यावर्षी आम्ही जवळपास दहा हजार तरुणांना उभं करण्याचा एक संकल्प केलेला आहे आणि म्हणून त्या ठिकाणी तशा पद्धतीचं आमचं कामकाज सुरू आहे.
धन्यवाद सर, तुम्हाला आणि तुमच्या पक्षाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. आपण सगळेजण पत्रकार बांधव या ठिकाणी आज उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचं सगळं पत्रकार बांधवांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.